नमस्कार, मी ॲडव्होकेट Ravindra Ran Singh, अध्यक्ष जनसंघर्ष समिती. आज ही जी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे, ही पत्रकार परिषद सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे आता जातीय तेढ निर्माण झालेली आहे, मराठा विरुद्ध OBC हा जो संघर्ष उद्भवलेला आहे, हा संघर्ष टाळण्यासाठी जातीनिहाय जनगणना होऊन देशामध्ये जे रिझर्वेशनची मर्यादा आहे ती मर्यादा वाढवावी ही प्रमुख मागणी करण्यासाठी आज ही पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे.
काय विषय आहे? तुम्ही पाठपुरावा कुठे केला याबाबत?
आता पाठपुराव्याचाच एक भाग म्हणून आम्ही तुमच्या पत्रकारांच्या समोर आलेलो आहे. आमची ही जी मागणी आहे ही तुमच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचावी आणि ही मागणीचा पाठपुरावा करण्यासाठी आम्ही सह्यांचं कॅम्पेन सुरू केले. तसंच आम्ही डिजिटल QR code दिलेला आहे, त्याचे पत्रक पण तुम्हाला सगळ्यांना मिळेल आणि जनतेत पण आम्ही वाटणार आहे. त्या QR कोडच्या माध्यमातून डिजिटली आम्ही त्यांना सहभागी करून घेणार आहे. सह्यांचं कॅम्पेन आम्ही करणार आहे. 10 लाख महाराष्ट्रातून 10 लाख सह्या एकत्र करून 2000 जण लोकांचं शिष्टमंडळ घेऊन आम्ही दिल्लीला केंद्र सरकारची भेट घ्यायला जाणार आहोत.
हे कॅम्पेन सुरू झाले का? कधी सुरू झाले?
ठीक आहे, आता सुरूच झालेलं आहे.
म्हणजे किती तुम्ही कॅम्पेनचा म्हणालात, तर कॅम्पेनची सुरुवात कशी झाली आणि कुठून झाली?
पुण्यामध्ये पहिल्यांदा आम्ही आत्ता पत्रकार परिषद घेतली 3 तारखेला, आता मुंबईला घेतोय, नागपूरला जाणार आहे, अमरावतीला जाणार आहे, कोल्हापूरला जाणार आहे, सगळीकडे पत्रकार परिषद आणि सभा असं तिथं त्याचं नियोजन केलेलं आहे.
परिषद घेणार आहे.
तर तुम्हाला वाटतंय की एवढा सगळा सभा आणि एवढं सगळं पत्रकार परिषद घेऊन तुमचं हे 80% जे आरक्षण आहे ते पूर्ण होईल?
कळीचा मुद्दा आहे.
कसं आहे, आरक्षण पूर्ण होईल म्हणण्यापेक्षा आरक्षणची मर्यादा वाढावी ह्याच्यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील आहोत आणि हे केव्हा पूर्ण होईल, तुमच्या सगळ्यांचं पब्लिकचं जनमताचा रेटा जेव्हा निर्माण होईल त्यावेळेस ते शक्य आहे, ते सहज शक्य आहे, काहीच अशक्य नाही.
या आरक्षणाची मर्यादा वाढवण्यासाठी तुम्ही अनेकांच्या भेटी घेतल्यात का? आणि महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे यांची भेट घेतली?
मनोज जरांगे साहेबांची आम्ही अजून भेट घेतलेली नाही आहे, परंतु पुढच्या आठवड्यात आम्ही त्यांना औरंगाबादला भेटायला जाणार आहोत. त्यांच्या सहकाऱ्यांशी आमचं फोनवरती बोलणं झालेलं आहे. पुढच्या आठवड्यात आम्ही जरांगे साहेबांना भेटायला जाणार आहोत.
नेते मंडळी आहे तर कोणी तुम्हाला सपोर्ट केला, पाठिंबा दिला का सांगा?
आता सुप्रिया सुळे या खासदार आहेत, त्यांच्याशी आमची चर्चा झाली, त्यांना आम्ही हे निवेदन दिलं, त्यांनी आम्हाला याच्याबद्दल जाहीर पाठिंबा देतो म्हणून दिले, त्यांचं पत्रही दिले आणि पुण्यामध्ये आम्ही एक जे सायनिंग कॅम्पेन गुडलक चौकात करणार आहोत त्यात त्या सहभागी होणार आहेत.